बघा, तोंड तो कुठे नाही बाहेर काढतो, त्यामुळे हे काम खूप काळजीपूर्वक करावं लागतं. हा एक लावतो आपण, लगेच पॅक करतो, पण
एक जण समोरून वाचून.
आयुष्यपत विषारी साप आहे खूप.
विषारी.
बापरे, कसा बसलाय. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण हा साप कधी कधी मी क्वचित व्हिडिओ बनवत असते. रात्रीची वेळ आहे, या दादाने आपल्याला फोन केलेला आहे एवढ्या रात्री, आणि या रात्री मांजराने हा साप अडून धरलेला आहे. इथं बाजूला ते राहतात, इथे त्यांची लहान लेकरं आहेत आणि भिंतीच्या बाजूला जे सामान ह्यांनी टाकलेलं आहे याच्यामध्ये नागापेक्षाही खूप असा विषारी साप इथे लपून बसलाय. मी तुम्हाला दाखवते तो साप नेमका कोणता. तर इथे हा बसलेला आहे बघा, या सामानामध्ये तुम्हाला थोडासा दिसतोय ना, हा त्याचा तोंडाचा भाग आहे. तर हा जो आहे ना मित्रांनो, नागापेक्षाही विषारी काळ्या रंगाचा साप जो रात्रीचा बाहेर पडतो आणि त्याच्या अंगावर पांढऱ्या कलरच्या दुरेघी लाईन असतात.
विषारी देवा. देवाना नसता घरी तर घरात बसेल हा. पण प्रभू मांजर मांजर एक नंबर.
पूर्णपणे साप काळ्या रंगाचा असतो, त्यामुळे अंधारामध्ये हा दिसून येत नाही. चुकून आपला पाय वगैरे पडला तर हा चावतो, पाय पडला तर चावतो, असा नाही चावत. आणि जर चावला रात्रीच्या वेळेस तर याचे दात एवढे छोटे असतात की आपल्याला कळून येत नाही. एखाद्या मुंग्या आणि मच्छर चावल्यासारखा हा चावतो. त्यामुळे रात्रीच्या वेळी टॉर्च घेऊनच बाहेर पडा. तर आता या ठिकाणी तो आहे आणि चान्स खूप कमी आहे माझ्याकडे. एक तर तो खूप विषारी आहे आणि दुसरी गोष्ट तिकडे गेला तर लवकर भेटणारच नाही. आता तुम्ही काय जण लोक मला कमेंट करतात की ग्लोव्ज वापरा. जर ग्लोव्ज मी घातला ह्या सापाला पकडताना, ह्या सापाची बॉडी एवढी अशी मऊ, एवढी स्मूथ असते की तो बोटांमधूनच सटकतो, तर तो ग्लोव्ज मधून तर सटकूनच जातो. त्याच्यामुळे हातानेच पकडणार, पण तेवढी काळजी मी घेते मित्रांनो. प्रशिक्षण व्यवस्थित आहे, व्यवस्थित लक्षपूर्वक पकडत असते मी. तर इथे नेमकं त्याचं तोंड आहे आणि तिकडे शेपटी आहे. बघू आता त्याला कशा पद्धतीने पकडता येईल.
आपल्या लेकरा बाळा राहता बापा. ते प्रभू आमच्याकडून मारला नव्हता वाटतं इथं. मग म्हणलं दादालाच फोन करू, मोठा आहे तो.
मारा सारखा.
हे बघा, शेपटी माझ्या हातामध्ये आली आहे. हे पांढरे रेषा तुम्ही बघू शकता आता जवळून, कारण त्याचा तोंडाचा भाग पुढे आहे.
बाबाचा बारीक मारला नव्हता.
त्याचा तोंडाचा भाग त्याचा पुढे आहे. शेपटी माझ्या हातामध्ये आलेली आहे. हे बघू शकता त्याच्या अंगावरच्या ह्या पांढऱ्या दुरेगी लाईन. मित्रांनो, दरवेळेस व्हिडिओमध्ये दाखवते मी तुम्हाला कवड्या साप, ज्याच्यावर सिंगल पट्टे असतात, जो भिंतीवरचा असतो चॉकलेटी कलरचा, आणि हा वाला पूर्णपणे काळ्या रंगाचा ज्याच्यावर दुरेगी पट्टे असतात मित्रांनो, पांढऱ्या. रात्रीचा बाहेर पडतो, कवड्या देखील रात्रीचा बाहेर पडतो. आपण त्याला तिकडे सपाटीला नेऊयात आणि पॅक करूयात. जागेवरच माहिती दिली आहे. विषारी सापांपैकी एक विषारी साप आहे हा. साईज मोठी आहे, खूप स्मूथ असते बॉडी, त्याच्यामुळे हातामधून सटकतो आणि ग्लोव्ह मधून तर पक्का सटकतो माझ्याकडून. चला सपाटील दादा.
ती बरणी.
रात्रीच्या वेळी खूप जास्त ऍक्टिव्ह असतो हा साप,
तो केशरी असतो का मॅडम?
खूप विषारी असतो दादा हा साप, नागापेक्षाही खूप जास्त असा विषारी.
येत ना.
तो घरामध्ये होता का आधी?
हा, म्हणजे घरातच
घरातून आला?
हा, इथे दरवाजात होता ना, त्या घरात गेलता.
इथं होतो. येथून इथं गेला तो. मग तुम्ही मला फोन केला ना, घरात होता लगेच.
अच्छा, दरवाजात होता का? काळजी घ्या बरं का, तुम्ही अशा एरियामध्ये राहता, काळजी घ्या.
हा, मग दादाला फोन केला, ते म्हणले 10 मिनिटात येतो.
हा, आलो ना आम्ही लवकर.
पाहून मग ते असं बॅटरी धरून चोपूनच धरला ना मग.
झाकण इथे ठेवा जवळ.
खूप काळजीपूर्वक हे काम करावं लागतं पॅकिंगचं. हे बघा, तोंड तो कुठे बाहेर काढतो, त्यामुळे हे काम खूप काळजीपूर्वक करावं लागतं. हा एकतर बॅगेतही पटकन शिरत नाही, खूप हुशार साप आहे.
ते दुसरे साप लवकर आला ते पण.
तो जागा शोधतोय कुठून खालून मला गॅप राहतोय यायला. तर बाकीचे साप कसे पटकन बरणीत पॅक झालं की लगेच झाकण लावतो आपण, लगेच पॅक करतो. पण ह्याचं तसं नाहीये मित्रांनो, ह्याला पॅकिंग करताना खूप जास्त बारीक लक्ष आणि काळजी घ्यावी लागते.
त्याला किती वेळ मांजरान सुद्धा अडवून धरला.
मांजरने अडून धरला.
हो.
प्राणी फायद्याचेच असतात दादा दरवेळेस आपल्या.
गेला आता.
जमलं.
लय शरीर दादा ते.
<laughs> दादा मला एकच प्रश्न विचारते, एकच प्रश्न आहे त्यांचा, लय विषारी आहे का, लय विषारी आहे का?
नाही मग काळा आहे ना तिकडं पण असे काळा असा असला की मग
तर काळ्या रंगाचा हा साप विषारीच आहे मित्रांनो, आणि खरंच खूप विषारीच आहे. तरी विषारी म्हणून कोणी मारायला जाऊ नका, मारायला जाताना सुद्धा कित्येक लोकांचे जीव गेलेत.
नाही, तो इथंच होता ना पहिला, आम्ही मारला नाही.
हा साप आहे ना मित्रांनो, तुम्ही बरणीमध्ये पॅक केला मी आता. पिशवीमध्ये देखील हा लवकर जात नाही, गेला की असा गपकन बाहेर येतो पिशवीतून. त्यामुळे आता बरणीत ह्याला व्यवस्थित पॅक केलाय, कारण दिसतं ना हा गेला आतमध्ये वगैरे. तर आता ह्याला पुन्हा निसर्गाच्या सानिध्यात मुक्त करणारे असा साप तुमच्या घराच्या अवतीभोवती कुठेही तुम्हाला दिसला तर कृपा करून मारू नका. जवळचे सर्पमित्राला कॉन्टॅक्ट करा. पूर्वी असं होतं की नव्हते सर्पमित्र, पण आता जागोजागी आहेत, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता आपण ह्या पुन्हा मुक्त करूयात. आणि नशीब कोणाला चावला नाही, इथे लहान लेकरं खेळतात बघा, दारातच साप होता.
तर आता आपण याला मुक्त करू. धन्यवाद.